पनवेल महापालिकेतील सफाई व घंटागाडी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आझाद कामगार संघटनेचे अध्यक्ष महादेव वाघमारे यांनी उपोषण पुकारले होते. या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेचे उपायुक्त वैभव विधाते यांनी महादेव वाघमारे यांना चर्चेसाठी बोलावून कामगारांच्या मागण्या मंजूर केल्याचे पत्र दिले आहे. त्यामुळे वाघमारे यांनी आपले उपोषण 15 दिवसांसाठी स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र मंजूर मागण्या प्रत्यक्षात कामगारांपर्यंत पोहोचल्या नाहीत तर पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा देण्यात येईल, असे महादेव वाघमारे यांनी स्पष्ट केले.
आज 14 ऑगस्ट रोजी सफाई कामगार आणि घंटागाडी कामगारांच्या मागण्यासाठी आझाद कामगार संघटनेतर्फे मी स्वतः उपोषणाला बसणार होतो आणि त्यासाठी गेल्या आठवड्यापासून महापालिकेला पत्र दिलं होतं. माननीय उपायुक्त साहेब वैभवजी विधाते यांनी कमीत कमी ह्या आठवड्यात 3 मिटिंगा लावून आमच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. हे उपोषण सफाई आणि घंटागाडी कामगारांच्या मागण्यासाठी होतं. सर्वात महत्त्वाचं की 1900 सफाई कंत्राटी सफाई कामगार काम करतात, त्यांच्यासाठी त्यांनी हा गोषवारा घेतलेला आहे, ठराव घेतलेला आहे. हा पनवेल महानगरपालिकेच्या इतिहासातील हा पहिला निर्णय आहे कंत्राटी कामगारासाठी. त्यांच्या कामगाराच्या कुटुंबाला 2 मुले, पत्नी, आई वडील यांना 2 लाखाचा मेडिक्लेम त्यांनी मंजूर केलेला आहे. त्याबाबत मी पनवेल महापालिकेच्या आयुक्त साहेबांचं आणि उपायुक्त वैभव विधाते साहेबांचं आभार मानतो. सर्व कामगार घंटागाडी सफाई कामगाराच्या वतीने घंटागाडी कामगारांना 1.5 लाखाचा मेडिक्लेम होता आणि त्याच्यामध्ये त्यांचे आईवडील घेतलेले नव्हते. त्याच्यामध्ये महापालिकेने 15 दिवस, ठेकेदारांनी 15 दिवसाचा टायमिंग मागितलेला आहे. त्याच्यामध्ये 2 लाखाचा त्यांना मेडिक्लेम होणार आहे. जेवढा सफाई कामगाराला आहे तेवढाच घंटागाडी कामगाराला मेडिक्लेम होणार आहे आणि त्या 2 लाखाच्या मेडिक्लेममध्ये घंटागाडी कामगारांचे सर्व कुटुंब समाविष्ट करण्यात येणार आहे. हा अतिशय चांगला निर्णय केला आहे. याच्या व्यतिरिक्त अजून मागण्या होत्या, त्या देखील मागण्या त्यांनी मंजूर केलेल्या आहे. जे सुरक्षा उपकरणं होती, जे घंटागाडी कामगारांना पगाराचे जे पैसे होते ते सगळे मंजूर झालेले आहेत. हा महापालिकेला जो आम्ही उपोषणाचा इशारा दिला होता, हे उपोषण आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत, 15 दिवसासाठी स्थगित करत आहोत. 15 दिवसानंतर परत आम्ही उपोषणाचा इशारा देणार आहे. ज्या मागण्या त्यांनी आज मंजूर केलेल्या आहेत, मान्य केलेल्या आहेत, त्याचा पाठपुरावा आमचा सतत चालू राहील. जोपर्यंत त्या कामगारापर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत हा आमचा पाठपुरावा सुरू राहील.